मित्रमैत्रिणींनो, महाराष्ट्रातील नाशिक रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्मवर लोकांची फारच रेलचेल होती. रेल्वे स्थानकावर बरेच जण ट्रेनची वाट पाहत उभे होते. तिथेच एका कोपऱ्यामध्ये प्लॅटफॉर्मवरती डस्टबिन होता. तर डस्टबिनच्या शेजारी एक माणूस होता. आजूबाजूला लोकांची गर्दी होती आणि त्या डस्टबिनजवळ एक व्यक्ती उभी होती. त्याच्याकडे पाहून त्याला वाटले की तो भिकारी आहे, कारण त्याचा बराच वेळ लांब घाणेरडे मळलेले केस आणि घाणेरडे फाटलेले जुने कपडे. तो तिथेच होता. स्पष्ट दिसत होता की तो भिकारी आहे. तो आजूबाजूला फिरत होता किंवा डस्टबिनच्या आतून काही खाद्यपदार्थ शोधत होता. तो डस्टबिनच्या आतून रिकाम्या बाटल्या बाहेर काढतो आणि त्यात शिल्लक असलेले पाणी पिण्याचा प्रयत्न करत असतो. त्या व्यक्तीची ही अवस्था पाहताच तेथील पोलीस व्यक्ती रेल्वेच्या कॅन्टीनमध्ये जातो आणि तिथून पाण्याची बाटली विकत घेऊन त्या व्यक्तीला देतो. आता ती व्यक्ती ती बाटली घेऊन संपूर्ण बाटली एकत्र पिऊन टाकतो. त्यानंतर त्या पोलिसांचे आभार मानतो आणि म्हणतो, "Thank you sir, thank you. Please can you give me a some food?" त्याच्या तोंडून हे इंग्रजी शब्द येताच इंग्रजी शब्द ऐकतो आणि त्याला इतक्या चांगल्या स्वरात बोलताना पाहतो, त्याला धक्काच बसतो आणि खोल विचारात पडतो. सुरुवातीला त्याच्या मनात येतं की कदाचित तो CBI अधिकारी आहे की काय आणि केस सोडवण्याच्यासाठी त्याने असा भिकाऱ्याचा वेश परिधान केला तर नसेल ना, की त्यासाठी वेश परिधान केला आहे. पण जेव्हा तो त्याच्या शरीराकडे बारकाईने पाहतो तेव्हा तो गेली 3 वर्षांच्या अशा अवस्थेत असल्यासारखं वाटतं. तो 4 महिन्यांपासून उपाशी आहे जवळजवळ असं वाटत होतं. त्यानंतर तो स्वतःला रोखू शकत नाही. तो त्या व्यक्तीला विचारतो, "अरे भाऊ, एवढं चांगलं इंग्रजी बोलणारा तू कोण आहेस?" त्या व्यक्तीने त्याचं नाव सांगितलं. "माझं नाव रणवीर सिंग आहे आणि मी राजूर गावचा आहे. मी ग्रॅज्युएट झालो आहे आणि म्हणूनच मला इतकं चांगलं इंग्रजी बोलता येतं. जर तुम्ही सुशिक्षित आणि सुशिक्षित असाल तर तुम्ही इथे अशा अवस्थेत का आहात?" यावर रणबीर म्हणाला, "यामागे एक लांबलचक कथा आहे, सांगायला थोडा वेळ लागेल." पण पोलीस मग त्याला स्टेशनच्या गेस्ट रूममध्ये घेऊन गेले. तिथे पोहोचल्यावर त्यांनी रणबीरसाठी जेवण मागितले आणि रणबीर खाली बसून व्यवस्थित जेवू लागला. जेवल्यानंतर पोलीस म्हणाला, "तुला फ्रेश व्हायचं असेल तर तू फ्रेश होऊ शकतोस, नंतर सांगू शकतोस. मला तुझी संपूर्ण कहाणी ऐकायला आवडेल." त्यांनी मला सांगितलं की आमच्या कुटुंबात फक्त मी आणि माझी आई आहे. माझ्या वडिलांचे अनेक वर्षांपूर्वी काही आजाराने निधन झाले आणि आता मी जी कथा सांगणार आहे त्या कथेत आईची काळजी घेतली होती. ही काही वर्षापूर्वीची गोष्ट आहे. जेव्हा मी माझ्या आईसोबत गावात राहत होतो तेव्हा मी ग्रॅज्युएट झालो होतो आणि माझी आई माझ्या लग्नाची वाट पाहत होती. ती मनातल्या मनात खुश होती की मी लग्न केल्यावर घरात सून येईल आणि कुटुंबातील एक सदस्य वाढेल असा विचार करत होती. त्या रणवीर पुढे म्हणाला, एक दिवस मी माझ्या गावातून शहरात गेलो होतो. रणवीरच्या डोळ्यात जुन्या आठवणी ताज्या झाल्या.
पोलीस त्यांचं बोलणं लक्षपूर्वक आवडीने ऐकत होता आणि सहानुभूतीने ऐकत होते. रणवीरने सांगितले की माझं गाव जवळजवळ 8 एक किलोमीटर दूर आहे. मला घरासाठी काही सामान हवं होतं, म्हणून मी शहरातील बाजारपेठेतील ATMमधून पैसे काढायला गेलो. पैसे काढल्यानंतर गावी परतण्यासाठी प्रवासाची वाट बघत होतो. मी गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर उभा राहून बाईक, ॲटो किंवा कारची वाट पाहत होतो. अनेक वाहनांना थांबण्याचा इशारा केला, पण कोणीही थांबले नाही. मग मला एक कार येताना दिसली, म्हणून ती येताना दिसली. गाडी थांबली आणि मी त्यांना लिफ्ट मागितली. त्यांनी मला गाडीत बसण्याचा इशारा केला. गाडीत बसताना मी त्यांना सांगितले की मला थोडं पुढे जाऊन माझ्या गावाजवळ उतरायचं आहे. मी गाडीत बसलो तेव्हा मी पाहिलं की त्यात 3 माणसं होती. ते एका विचित्र भाषेत बोलत होती, जी ना हिंदी होती ना इंग्रजी. मला ती भाषा अजिबात समजत नव्हती. तो बसून काहीतरी खात होता आणि मग त्याने काही खाद्यपदार्थ माझ्याकडे दाखवले आणि रणबीरने काही वेळ आपले बोलणे थांबवले, जणू त्याला आणखी काहीतरी आठवले. पोलीस त्याच्या कथेत पूर्णपणे हरवला होता आणि त्याला पुढे काय झाले हे जाणून घ्यायचे होते. त्यातून थोडे थोडे ते खाताच मला थोड्या वेळात विचित्र वाटू लागले आणि मग अचानक मी बेशुद्ध झालो. जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा मी स्वतःला एका घाणेरड्या आणि दुर्गंधीयुक्त टॉयलेटमध्ये बंदिस्त पाहिलं. तिथून खूप दुर्गंध येत होता आणि मला कुठे लॉक करण्यात आलं होते हे मला समजत नव्हतं आणि मी ATMमधून घेतलेले पैसे माझ्याकडे नव्हते. मी ते बाहेर काढले होते. मोबाईल फोन नव्हता आणि ओळखपत्रही नव्हते. मी घाबरून ओरडू लागलो, मला बाहेर काढा, मी इथे कुठे बंद आहे. पण काहीच उत्तर नव्हते. त्याने दरवाजा उघडला आणि मला पाहताच त्याने माझ्यावर हल्ला केला आणि मला बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. मी वेदनेने रडायला सुरुवात करेपर्यंत तो मला मारतच राहिला. त्या भयानक क्षणाची प्रतिमा रणबीरच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होती आणि तो गप्प होईपर्यंत त्याची कहाणी ऐकताना पोलीस गांभीर्याने विचार करत होते. रणबीर त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत राहतो, पण ती व्यक्ती रणबीरला अजिबात न समजणाऱ्या भाषेत बोलत होती. रणबीर थकून गप्प होतो. मग ती व्यक्ती दरवाजा बंद करून तिथून निघून जाते. आता रणबीर खूप अस्वस्थ आहे. तो कुठे आहे आणि कोण आहे हे ते त्यांची भाषाही त्याला समजत नाही. तो या गोंधळात होता. मग पुन्हा एकदा तोच टॉयलेटचा दरवाजा उघडतो. आता त्या व्यक्तीच्या हातात एक इंजेक्शन होते, जे त्याने रणबीरला इंजेक्शन दिले. त्याला इंजेक्शन देताच रणबीर पुन्हा बेशुद्ध पडला. यावेळी जेव्हा त्याचे डोळे उघडतात तेव्हा संध्याकाळची वेळ झाली होती. तो एका रिकाम्या खोलीत सापडला. त्याला भूक लागली होती. त्याने जोरजोरात दरवाजा वाजवला. तो जोरजोरात म्हणू लागतो की मला भूक लागली आहे, मला काहीतरी खायला द्या. त्याचा आवाज ऐकून बाहेर त्याला बंद ठेवणारे लोक दरवाजा उघडतात, पण काही बोलताच रणबीरला त्यांची भाषा समजतच नाही. त्यांनाही रणबीरचा मुद्दा समजत नाही. त्यामुळे ते रागाच्या भरात रणबीरला परत मारहाण करू लागतात आणि तोंड बंद करतात. तो आतून खूप घाबरला होता. रणबीरला सगळं दुःख स्वप्नासारखं वाटत होतं, पण त्याच्यासोबत जे काही घडत होतं ते काही काळानंतर पुन्हा एकदा प्रत्यक्षात आलं.
दरवाजा उघडतो आणि तीच व्यक्ती रणवीरकडे दुसरं इंजेक्शन घेऊन येते आणि त्याला ड्रग्सचे इंजेक्शन देते. इंजेक्शन होताच रणवीर पूर्णपणे बेशुद्ध होऊन खोलीच्या फरशीवर बेशुद्ध पडलेला असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्याच्या पहिल्या किरणांनी काही लोक तिथे येतात आणि रणवीरला जबरदस्तीने उचलून सोबत घेऊन जातात. ते त्याला एका कन्स्ट्रक्शन साईटवर घेऊन जातात, जिथे त्याच्यासारखे इतरही लोक अनेक उपस्थित होते. तिथे राहायला पोहोचल्यानंतर रणवीरलाही त्या सर्वांसोबत काम करावं लागतं. कोणी पळून जाऊ नये म्हणून सर्व मजूर त्या लोकांच्या कडक देखरेखीखाली काम करत होते. हळूहळू ते समजून घ्या, तिथली इतर सर्व माणसं बहुधा अशाच प्रकारे आणली गेली असावीत. दिवसा तो तिथे काम करेल आणि संध्याकाळी त्याला पुन्हा त्याच खोलीत आणून दुसरं इंजेक्शन देऊन झोपवलं जाईल. अशा प्रकारे दिवसेंदिवस रणबीर जवळजवळ 2 वर्षांपासून काम करत होता आणि या दरम्यान त्याला दिल्या जाणाऱ्या इंजेक्शनचा प्रभाव आता कमी होत चालला होता. शांतपणे कुठलाही विरोध न करता काम करत राहिलो तर लोक आपल्याकडे फारसे लक्ष देणार नाही, हे 2 वर्षातच त्याच्या लक्षात आलं होतं. तो शांतपणे त्यांच्याप्रमाणे काम करू लागला होता आणि याच कारणास्तव लोक आता त्याच्याकडे कमी लक्ष देऊ लागले होते. जसे की इंजेक्शनचा प्रभाव कमी होऊ लागल्यावर एके रात्री रणबीरचे डोळे अचानक उघडले. डोळे उघडले तेव्हा त्याला दिसले की ज्या खोलीत तो बंद होता त्या खोलीचा दरवाजा उघडा होता आणि लोक बाहेर गाढ झोपेत झोपले होते. ते अधिक चौकस आणि त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यात व्यस्त होते. त्यांना वाटत होते की आता रणबीर कायमचा त्यांच्यासोबतच असेल. पण रणबीर रणबीरचा विचार करत होता की कुठे जायचं, कारण त्याला या विचित्र ठिकाणाची काहीच ओळख नव्हती. तो इकडे तिकडे पळू लागतो, पण ती जागा त्याला अजिबात ओळखीची वाटत नाही. आजूबाजूला विचित्र भाषा लिहिलेली फलक होते, जे त्याला काहीच समजत नव्हते. हळूहळू तो एका रेल्वे रुळाजवळ पोहोचतो. रणवीरला दिसतं की रेल्वे रुळावरून चालत तो कदाचित एखाद्या स्टेशनवर पोहोचू शकतो आणि तिथून तो ट्रेन पकडून आपल्या परिसरात जाऊ शकतो. तो शिकलेला होता. त्याने रेल्वे रुळाचा पाठलाग करण्याचा विचार केला. तो रुळावरून चालत शेवटी एका स्टेशनवर पोहोचला. स्टेशनवर पोहोचताच त्याच्या लक्षात आलं की तो भारताच्या दुसऱ्या भागात आहे, जिथे भाषा आणि बोली पूर्णपणे वेगळी आहे. तिथली माणसंही त्याला विचित्र वाटत होती. हे प्रकरण समजू न शकल्याने रणवीरने ठरवले की तो इथून ट्रेन पकडण्याचा प्रयत्न करेल आणि आपल्या परिसरात परत जाईल. परंतु रणवीरकडे पैसे नव्हते आणि ही समस्या त्याच्यासाठी आणखी एक मोठे आव्हान बनले, कारण पैशांशिवाय तो रेल्वेने प्रवास करू शकत होता. या धोकादायक ठिकाणावरून बाहेर पडावं लागेल हे तो अजूनही कसा ठरवू शकतो? त्याला माहीत होतं की जर त्या लोकांना तो पळून गेल्याचं कळालं तर ते त्याला शोधायला इथे येतील. त्यांनी त्याला पुन्हा पकडले तर त्याचे काय होईल हे त्याला समजले. म्हणून त्याने ट्रेनमध्ये चढण्याचा निर्णय घेतला. ट्रेनमध्ये चढल्यानंतर तो अनेक वेळा टॉयलेटमध्ये तर कधी सीटखाली तर कधी इतरत्र झोपला. भूक लागली कुठल्या तरी स्टेशनवर उतरून तिथल्या खाद्यपदार्थांच्या स्टॉलवरून काहीतरी पदार्थ आणायचा. तो जेवण शोधायचा आणि कुणीही न खाता खायचा, बघता खायचा. आणि वेदनादायी स्थितीत आहोत हे लक्षात आल्यावर हळूहळू आपल्या गंतव्यस्थानी पोहोचण्याचा मार्ग शोधत होता.
हळूहळू तो नागपूर रेल्वे स्टेशनला पोहोचतो. नागपूर रेल्वे स्थानकावर पोहोचल्यावर रणबीरला खूप भूक लागली होती. तो स्टेशनजवळच्या एका डब्यात गेला आणि त्यातून काहीतरी खाण्याचा प्रयत्न करू लागला. डब्यात कोल्ड्रिंकच्या बाटल्या ठेवल्या होत्या, ज्या त्याने उघडल्या आणि त्यातील उरलेले कोल्ड्रिंक पिण्याचा प्रयत्न केला. ते रणबीरकडून त्याची संपूर्ण कहाणी ऐकतो. पोलीस त्याची रणबीरकडून त्याची संपूर्ण कहाणी ऐकतो आणि हे ऐकून त्याला खूप वाईट वाटले, कारण रणबीरसोबत जे घडलं ते खूप वेदनादायी होतं. जेव्हा रणबीरने त्याची संपूर्ण कहाणी सांगितली तेव्हा पोलिसांनी त्याच्या परिस्थितीबद्दल खूप सहानुभूती वाटली. रेल्वे पोलीस रणबीरला विचारतात, तुला तुझा घरचा नंबर आठवतो का? रणबीर थोडा वेळ गप्प बसतो. मग तो सांगतो की माझ्या घरी माझा फोन होता, पण त्या लोकांनी तो फोन माझ्याकडून हिसकावून घेतला. आता नंबर आठवत नाही आणि माझी आई निरक्षर आहे, त्यामुळे तिलाही तो नंबर मला मिळू शकला नाही तिचा. पण मग तो त्याच्या स्मरणशक्तीवर जोर देतो आणि त्याला त्याच्या सासरच्या मुलाचा नंबर आठवतो. त्याने आपला फोन काढला आणि नंतर तो नंबर डायल करण्याचा प्रयत्न केला. नंबर डायल करताच रात्रीची वेळ झाली. त्यावेळेस रणबीरच्या सासरचा मुलगा गौरवचा फोन वाजला. जेव्हा पोलीस गौरवला फोन करतो तेव्हा तो रणबीर सिंगबद्दल विचारतो, तुम्ही या माणसाला ओळखता का? गौरव उत्तर देतो, हो सर, तो माझा भाऊ आहे, पण बराच वेळ तो गायब आहे. आम्ही त्याच्या बेपत्ता झाल्याची माहिती ही पोलिसांना दिली होती. आता तू त्यांच्याबद्दल का विचारत आहेस? पोलीस आम्हाला सांगतो की इथे रेल्वे स्टेशनवर आम्हाला एक माणूस सापडला आहे जो स्वतःला रणबीर सिंग म्हणत आहे. त्यानंतर पोलीस रणबीरला फोन देतात, जेणेकरून फोनवर बोलणं अवघड असल्याने रणबीर आणि गौरवला समजून घ्यायला दोघांनाही थोडा वेळ लागतो. मग पोलीस व्हिडिओ कॉल करतात आणि व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून दोन्ही भाऊ थोडा वेळ एकमेकांकडे बघतात. गौरव थोडा वेळ काळजीपूर्वक बघतो. मग हळूहळू त्याच्या लक्षात येतं की खरंच त्याचा भाऊ रणबीर सिंग आहे. तो लगेच पोलिसांना सांगतो, हो सर, हा माझा भाऊ रणबीर सिंग आहे. यावर दोन्ही भाऊ काही वेळ बोलतात आणि या संभाषणादरम्यान रणबीरच्या डोळ्यातून अश्रू होऊ लागतात, तर गौरवच्याही डोळ्यात अश्रू येतात, कारण तो त्याचाच भाऊ आहे. इतक्या वर्षानंतर भावाला पाहून रणबीर आणि गौरवच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. 2 वर्षानंतर ज्या व्यक्तीला त्याच्या घरच्यांनी मृत मानले होते तो परत आला होता. रणबीरला परत मिळाल्याने त्याचे कुटुंबीय खूप खुश होते. दुसऱ्या दिवशी पोलीस रणबीरला त्याच्या घरी घेऊन जातात आणि त्याच्या आईला भेटतात. त्याची आई त्याला पाहून जोरजोरात रडू लागते आणि लगेच त्याला मिठी मारते. मी म्हणतो, सर, तुमचे खूप खूप आभार आहेत. माझ्या मुलाला परत आणल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, माझी आई म्हणते. नंतर कारवाई होते आणि ती पूर्ण झाल्यावर रणबीर सिंग पुन्हा आपल्या आईसोबत आपल्या घरी राहू लागतो. त्याने आपल्या आयुष्याला नवं आयुष्य दिलं होतं आणि आता तो आपल्या जुन्या आयुष्यात परतला होता. याची बातमी गावभर पसरताच लोक त्याला भेटायला येऊ लागले. काय आहे, रणबीरने आपली संपूर्ण कहाणी गावकऱ्यांना नंतर सांगितली आणि त्यांनी आपले कसे बंधक बनवले, तो त्यांच्या जाळ्यातून कसा सुटला आणि पुन्हा आपले जीवन कसे सुरू केले. अनोळखी व्यक्तींच्या फंदात कधीही पडू नका आणि डोळे उघडे ठेवा, हेही तो सर्वांना समजावून सांगत होता.
तो आपल्या अनुभवातून सर्वांना सावध करतो आणि सांगतो की कोणत्याही परिस्थितीत त्याने आशा गमावू नये. रणबीरने जेव्हा त्याची कहाणी सांगितली तेव्हा त्याने सर्वांना शिकवले की अशा प्रकारे अनोळखी गाडीत बसू नका. मला असे वाटले की माझं गाव माझ्यासमोर असेल तर हे लोक माझं काय करू शकतील, पण त्या लोकांनी माझ्या आयुष्याची 2 वर्ष तर वाया घालवली आहेत, जी मी आयुष्यभर विसरू शकत नाही. विचार न करता त्या गाडीत चढण्याचा निर्णय कसा घेतला हेही ते सांगतो आणि त्यामुळे त्याला 2 वर्ष वेदना आणि संघर्षाला सामोरं जावं लागले होते. अधिक माहिती मिळवण्यासाठी पोलीसही त्याची चौकशी करतात. तो कुठे गेला आणि ती जागा कशी होती हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. रणबीरला फारसे आठवत नसले तरी त्याला जे काही आठवले ते त्याने पोलिसांना सांगितले की पोलीस हे प्रकरण सोडवण्यात गुंतले आहेत आणि त्यांचा हेतू हा होता की इतर लोकांनाही त्यांनी वेठीस धरले आहे. वेठीस धरले आहे का? तसे असेल तर ते त्या लोकांची सुटका करू शकले असते का, याचा शोध त्यांनी घ्यावा. त्यावेळी पोलिसांची कारवाई सुरू होती आणि रणबीर सिंग आपल्या आईसोबत आपल्या घरात आनंदात राहत होता. तो आपल्या कथा सर्वांना सांगायचा आणि प्रत्येक कथेत एक मोठा धडा दडलेला होता. तर मित्रांनो, ही गोष्ट होती रणबीर सिंगची, ज्याची 2 वर्षांपूर्वी त्याच्या गावाजवळच्या शहरातून अपहरण करण्यात आलं होतं त्याचं आणि 2 वर्षांनंतर आपल्या कुटुंबाकडे परतणारी ही कथा केवळ रणबीरच्याच दुःखद प्रवासाची नाही, तर अनोळखी व्यक्तीवर कधीही विश्वास ठेवू नये आणि नेहमी सतर्क राहावे ही शिकवणारी आहे. आयुष्यात कोणत्याही वेळी सतर्क राहावे आणि कोणत्याही परिस्थितीत स्वतःच्या सुरक्षिततेला प्राधान्य द्यावे, ही कथा आपल्याला शिकवते. मी एवढंच सांगेन की अशा गोष्टी सांगून आम्हाला कुणाला त्रास द्यायचा नाही, पण त्यांच्याकडून आणि आयुष्यात तुम्ही काहीतरी शिकावं हाच आमचा उद्देश आहे. प्रत्येक कथेमागे एक संदेश दडलेला असतो आणि कोणत्याही अनोळखी व्यक्तीला टाळणे आणि आपल्या सुरक्षिततेची काळजी घेणे किती महत्त्वाचं आहे हे देखील रणबीरची कथा आपल्याला शिकवते. माझा हेतू तुम्हाला जागरूक, सतर्क आणि सतर्क करणे हा होता, जेणेकरून आपण जीवनातील होणारा धोका टाळू शकतो आणि सुरक्षित राहू शकतो. आयुष्यात अनोळखी व्यक्तीशी कधीही संबंध ठेवू नका आणि नेहमी आपल्या सुरक्षिततेची काळजी घ्या. आशा करते की मी तुम्हाला ही आजची कथा आवडली असेल. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कथेबद्दल तुमचं काय म्हणणं आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.